कृषी उत्पादित मालाला भाव मिळत नसल्यानं मजुरीवर परिणाम झाला आहे. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी कृषी उत्पादित मालाला भाव मिळाले तरच मजुरी वाढणार असल्याचा सूर शेतमजुरांनी काढला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सध्या ज्वारीच्या सुगीचे दिवस सुरू आहेत. ऐन सुगीमध्ये ज्वारीचा आणि कडब्याचा दर कोसळल्यामुळं शेतकऱ्यांसह मजुरींचा दरावरही परिणाम झाला आहे. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, मात्र कृषी उत्पादनांना म्हणावा तसा भाव मिळत नसल्यामुळं शेतीचा व्यवसाय संकटात सापडला आहे. लहरी निसर्ग, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळं हैराण झालेल्या शेतकऱ्यांना सुलतानी संकटालाही तोंड द्यावं लागत आहे. सध्या तालुक्यातील ज्वारीची मोठ्या प्रमाणात काढणीचं काम सुरू असून शेतीच्या कामासाठी मजूर मिळेनासे झाले आहेत. कृषी उत्पादनाला भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांकडून मजुरांना वाढीव मजुरी मिळत नसल्यानं मजुरांनाही मोठ्या अडचणीला सामना करावा लागत आहे.
यंदा ह्या वर्षी ज्वारीची सीझन चालू आहे. ज्वारीची सीझन आता आता कसं ज्वारीचा भाव तर जास्त पाहिजे, पण ज्वारीला भाव नाही आहे आणि ज्वारीचा भाव पण उतरलेला आहे आणि कडव्याचा भाव पण उतरलेला आहे, जेणेकरून शेतकरी पण नुकसानमध्ये आणि मजूर पण नुकसानमध्ये आहेत आता सध्याला. तर मग जर नुकसानमध्ये असंच जर चालू राहिलं तर हे पुढं चालायचं कसं आणि मजूर जगायचं कसं, गोरगरीब हे जगणार कसं? जर शेतकऱ्यांना जर झालं तरच गोरगरिबांना भेटेल आम्हाला. आणि मजूर कमी आहेत का तर आज शेतकरी पैसे देत नाही म्हणून.
यावेळी शेतकऱ्यांसह मजुरांनीही कृषी उत्पादित मालाला योग्य दर देण्याची मागणी केली आहे.
तर एवढंच मान्य आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना पण स-, सम हे शेतकऱ्यांना पण मदत झाली पाहिजे आणि शेतकरी आम्हाला पण मदत, मजुरींना पण मदत करायला पाहिजे. आणि आजकाल महागाई पण खूप वाढली, पण शेतकऱ्यांनी गरीब म्हणजे शेतकरीच खाली आहेत की जेणेकरून कशालाच भाव नाही. आता ज्वारीला भाव चाललाय तर ते पण उतरलाय ज्वारीचा भाव. त्याच्यामुळे माझ्या मी माझं म्हणणं असं आहे की एवढंच आहे की मजुरांना त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे.